बुधवारी सकाळी परतवाना तेव्हा सगळ्यांनी यायचा.
हो, सगळ्यांका पण सांगता वाटता.
एक काम कर, धर ह्या सगळ्यांना दे जरा.
चला चला, फरसाण घ्या, फरसाण घ्या. आणि लग्नाचे सगळे विधी वगैरे झाले ना सगळे, नंतर मग रिसेप्शन इकडे, म्हणजे फोटो वगैरे काढण्याचं वगैरे सगळं इकडे, स्टेज वगैरे इकडे लावणार आणि मग इकडे मग खुर्च्या लागत असणार. सो असं विषय, जेवणाचा कार्यक्रम सगळं तकडे आहे आणि स्टेज पूर्ण रेडी झालेला सण उद्यासाठी. आणि हा तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश गुरव तुमचं समोर स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता सुटले, आंघोळ वगैरे केलं आहे आणि सकाळचं वातावरण बघू शकता, मस्तपैकी सकाळचं वातावरण. आज थोडं दव पडलं, आज शांतता, थ्री सिक्स्टी व्ह्यू तुमका देतो आहे. सो सकाळचं वातावरण थोडंसं दव पडलं. आणि काल तयारी करत होती, म्हणजे आता लग्नाची तयारी चालू आहे सध्या तृप्तीची, माझ्या बहिणीच्या लग्नाची केलेली बा ही महिला मंडळ, आपली महिला मंडळी दिली आपल्या वाडीतली सगळी. आणि सारवल्यानी वगैरे होता तिकडे, मध्ये सारवलं वगैरे होतं, जेवढ्या ठिकाणी सारवल्यानी होता, तो मंडप केलेलो होतं खाली, तिकडे सारवल्यानी. थैना मग उठून मग इकडे सारवल्यानी, जिथे आता रिसेप्शन होणार आहे तिकडे. आणि ते सगळं वगैरे काम केलं होतं त्यांनी. आणि मस्तपैकी असं तो व्हिडिओ इलेला, तयारीचा व्हिडिओ, तो तुम्ही बघा. त्याच्यानंतर खांबावादा, तुळशीदास, मयो डेकोरेशनचं काम चालू होतं, म्हणजे रोषणाईचं म्हणा किंवा तान्ने वगैरे म्हणा, तीन चार दिवसांपासून तान्याचं काम चालू आहे. सो तो आपण तुमका दाखवा, तुमका व्हिडिओ कसं वाटलो बघा तसं. तर आपण या व्हिडिओमध्ये तुमका भेटून जात की कशी काय तयारी चालू आहे कोकणातल्या लग्नाची. सो कशी काय तयारी येली आहे तृप्तीच्या लग्नाची, म्हणजे आपल्या बहिणीची. तर असं विषय. आणि मस्त की सकाळचे आठ वाजलेले आणि आठ वाजता दर्शन आहे तुम्ही. आणि मस्तपैकी असं व्हिडिओ इलेला, तयारीचं व्हिडिओ, कसं काय तयारी वगैरे करतात, कसं काय चालवतात. आमच्याकडे अजून पण चालवतात बायका, आणि ते पण तो पण व्हिडिओ तुमचा इलेलो. तो चालवतात कसा आता तुम्ही बघा, शेणाने अजून पण चालवतात सगळा. सो आणि आमची सगळी बायका जमा झालेली सारवल्याने वगैरे, त्यांना मग तृप्तीच्या मग हळद कुंकू घालून वगैरे सांगितलं की उद्या कधी यावा, कसं या, कारण की आज पुण्यवचन आहे. सो आता मी आज व्हिडिओ करतो ना, ह्यो आजचो प्रेझेंट डेचो आणि आज बावीस तारीख रविवार आणि आजचाच दिवसात व्हिडिओ. आत्ताच आम्ही तुमका शूट करताना इंट्रो, जो आता ह्यो पहिलं तुमका इंट्रो शूट करते तो आजचो बरोबर, म्हणजे आज तुम्ही जर प्रेझेंट डेमध्ये बघतास ना तो सकाळचाच व्हिडिओ आहे. आणि आज पुण्यवचन आहे, पहिला भात बनणार, त्याच्यानंतर पुण्यवचन बना. सो आज दोन कार्यक्रमात आणि त्याच्यानंतर उद्या लग्न. सो असं विषय आहे आणि असं कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलवरती नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा नोटिफिकेशन जाऊन, काही नोटिफिकेशन ऑल करून ठेवा, कारण की काय माहिती आहे तुम माझे तुमका सगळे व्हिडिओ भेटत जातात ते तृप्तीच्या लग्नाचे, म्हणजे आपल्या बहिणीच्या. सो चला तर आता आपण जाऊया आणि आता तो सावतात वगैरे कसं काय तर बघा तुम्ही, आता त्याच्यानंतर मग आपण भेटूया.
आधी पाणी बाजू कर, हकडे हकडे होत.
फोटो काढणार आहे रे. सो हे बघा, तुझ्या पण पाय चप्पल घेतली, हे केला आता ना लय वाट लागत. सो ऑलमोस्ट शाना की मस्करी आहे, शानाची ठेप ठेपी केलेली वाटतं या. ऑलमोस्ट एवढा सगळा तयार केला नाही या जेवणासाठी स्पेशल हा. म्हणजे तिकडे आता तिकडे स्टेज आहे. सो इकडे बघा, पिंकेता इकडे हे करता, काम करता, शेणबीन नेता, शेणाचं इकडे हे केलेला आणि तिकडे स्टेज आहे. सो आणि इकडे पूर्ण जेवणासाठी आहे स्पेशल आणि इकडे जेवण बनवणार. सो पूर्ण त्या इकडे सेट आहे लग्नासाठी आणि उद्या पुण्यवचन वगैरे आणि हळद पण हा. सो ती आपण एन्जॉय करूया. आणि बाकी सगळे जे लेडीज वेडीज आहेत ना ते सगळे तकडे ह्या करतात, आता सारवतात वरवतात. सो इकडे त्यांनी सारवून झाले. कधी चालू सुरुवात केलंच? तीन वाजल्यापासून आता चार सव्वा चार झाले, सव्वा चार झाले. एक तास जवळजवळ सहा दहा पंधरा माणसं आहेत पाणी विणी नेतच. सो पाण्यामध्ये इश्यू झालो आहे सध्या, लाईट गेल्यामुळे जरा पाणी नाही आहे. आता मग चालू होता. सो बाकी ऑलमोस्ट सगळा रेडी आहे. सो जी गडबड चालू होती ते काल छतबीत बांधल्यानी <laughs> काल छत बांधल्यानी या सगळा पूर्ण एक दोन आणि तिकडे तिकडे एक आणि तिकडे तर तुमका दाखवतोय. सो चला, सगळी जी महिला मंडळी आमची आहेत ती सगळी तयारी करतात, सगळी आपली कष्ट करतात आणि आज चालवतात. सो आपल्या काय दिसत नाही ॲक्च्युली, आपण सगळं नंतर बघतो काय हे वगैरे करतो, पण त्यांचं कष्ट दिसत नाही. सो ऑलमोस्ट आणि पूर्ण पूर्ण भिजलो आहे रोड. असं वाटतं की पाऊस पडलो, पण पाऊस नाही पडलो. सो ह्या बघा एक छत त्यांच्या समोरचा आणि इकडे लग्न लागतं.
कसला बादशाह ह्या चालत नाही करूया. लोकांनी आपलं करून काय.
ट्रेनिंग देते रे आमच्या पुढच्यांका.
हो असं सांगायचं.
आता बस झाला पाणी, लय झाला, लय झाला पाणी, लय झाला.
चला हिला तर काय काय माहिती.
हो इला
पहिला मारलेला होता ना. पोरांका आमच्या.
हाय
सकाळी सगळ्यांनी यायचा परतवाना. बुधवारी सकाळी परतवाना तेव्हा सगळ्यांनी यायचा.
हो सगळ्यांका पण सांगता वाटता.
एक काम कर, धर ह्या सगळ्यांना दे जरा.
चला चला फरसान घ्या, फरसान घ्या.
परतवण्याची तुमका आजच ऑर्डर.
हे गौरी हय घालता आणि पूर्व हय घालता. पूर्वान केल्यान पण बस झाला. असं ठेवचा नसता म्हणून कणू घालूचा असता. कणू म्हणजे रांगोळी. तो हे बघा झाला येते आता चुन्याच्या ना पण चालता आणि रांगोळी पण घातली तरी चालता.
हा ना करूच असता ना. हो.
तो झाला. सो झाला आपला रेडी आहे सगळा परवासाठी. उद्यापासून उद्यापासून रेडी आणि परवा इकडे रिसेप्शन वगैरे पण होणार आहे.
माझा फोटो काढू.
इला इला तू
वेळ आहे आम्हाला. हा, ठीक आहे, बाकी ठीक ना? Okay okay.
ए परफेक्ट गेली. ते दोन तीन दिवस हे जरा दादा वादा मयो कालच इलो हा.
अरे युट्यूब करतो आम्ही, केसावर हात फिरवतो, केसावर फुगे घ्या.
अरे तर मयो आणि हे तुळशीदास आपले आणि तुळशीदास सगळा सामान. तर तुमका असत तर सांगा हय. ऑलमोस्ट एक दोन हे दोन छत इकडे आणि आतमध्ये एक छत आणि तिकडे तिकडे आहेत ते जेवणासाठी वगैरे छत सगळे त्यांचंच सामान आहे पूर्ण टोटल. सो तुमका जर तुमका वगैरे असत वय असत तर सांगा माका नक्की मेसेज वेसेज करा यूट्यूबला. मी नक्कीच अवेलेबल असत तर तुमका सांगेन. ते तुळशीदासला तुळशीदास गुरव त्यांच्या घरातलं असल्यामुळे सगळीकडे एकदम लायटिंग वायटिंग आहे आणि तशीच लायटिंग इकडे केली नाही आहे. सो रात्रीचं हे आणि आदल्या दिवशी पुण्यवचन, उद्या पुण्यवचन आहे संध्याकाळी सहा वाजता आणि तीन वाजता भात भरडणार, म्हणजे भात भरडूचा कार्यक्रम आहे. सो असो कार्यक्रम असतो इकडे.
नाही जास्त उरतली दोन.
काही जण बसले आहेत तिकडे. हे लग्न हा ॲक्च्युली लग्न आणि लग्नाचे सगळे विधी वगैरे झाले ना सगळे, नंतर मग रिसेप्शन इकडे, म्हणजे फोटो वगैरे काढण्याचं वगैरे सगळं इकडे, स्टेज वगैरे तिकडे लावणार आणि इकडे मग खुर्च्या लावत असणार. सो असं विषय. जेवणाचा कार्यक्रम सगळं तकडे आहे. सो आज त्यांनी साळवल्याने वगैरे तो तुमका समाजात तुम्ही बघितला असा आता. सो आता दोन तीन दिवसपासून हे जरा कायम चालू आहे, तीन ते चार दिवस झाले आहेत कंटिन्यू काम चालू आहे. सो खांबावादा मयो अजितदादा तुळशीदास तो सर्व सर्व हेच आहे तुळशीदास. सो काय असं तर तुम्ही सांगा. लायटिंग वायटिंग बघा, अजून खूप काम बाकी आहे. सो उद्या समजा अजून तुमका. सो मस्तपैकी आहे बघा, कसा वाटला तुम्ही सांगा, नक्की सांगा. आता आता लायटिंग करा होती आताची, मस्त आहे ना, मस्त वाटतं रे.
पण ते लाईटिंग
ह्या भारी वाटतं, यालाच बरं काय जाऊची गरजच नाही यार. बस झाली एवढी लाईट आणि किती वेळ नाचाय का रे.
आता त्याच्या आयटीच रे तो विषय.
माझा पण असला आता.
मस्त वाटतं रे, भारी वाटतं.
आता सुरुवात केली की घातलंच मध्ये?
हम्म. घालून झालो.
आता सुरू केलं ना वाटतं. हा मध्ये घातलंच नाही तो. हा बघ इकडे घातलं सगळं. ॲक्च्युली जुनी परंपरा ही आपली कनो घालूची. आता हळूहळू नामशेष झाली रांगोळी गेल्यापासून. आपण तूच काढला आता, भारी वाटतं. आणि बघा तुळशीच्या घटक काढला ना. हे हे गौरी वगैरे कामाक असता. ही काल काहीतरी गेलेली म्हणून ती दिसली ना तुमका सारवताना वगैरे. सो आता दिसली म्हणजे हिचा पण एक सर्कल कोण हा बाबा. <laughs> काल ती बाजारात गेलेली काहीतरी काम होतं म्हणून तृप्ती वगैरे घेऊन. सो असं कोण वगैरे घालतो कार्यक्रम झालेला ऑलमोस्ट तिकडे स्टेज माझ्यामध्ये स्टेज पण त्यांनी केलं नाही. सो तुम्हाला स्टेज पण दाखवतो आता गेले तर. ॲक्च्युली रात्री आपण इकडे करताना होते आपण, नंतर माझ्या रात्रीनंतर त्यांनी स्टेज वगैरे केला नाही. बाकी हे बघा हा ऑलमोस्ट आपला स्टेज पण रेडी झालेला. काल इकडे रांगोळी घातली आणि ती आणि स्टेज पूर्ण रेडी झालेला सण उद्यासाठी. आणि हाच सकाळचा नजारा तुमका देतोय तुम्ही, म्हणजे आज संध्याकाळी तुम्ही माझा व्हिडिओ बघता. सो एवढा फास्ट केलेला हा काम. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, नक्की नक्की. सो हे बघा इकडे मस्त आहे की तर आम्ही बंद बंद करून सांगितलं आहे, आवाज लय आहे. सो साऊंड सिस्टम बंद करून सांगितलं आणि कॉपीराईटचा इश्यू होता म्हणून. सो तुळशीदास बाकी तिकडचं काम करता. सो तुमका दाखवते. सो हे बघा आताचा नजारा. काल इकडे जेवण आहे बघा, इकडे लग्न आणि इकडे जेवण परत सांगतो. सो कन्फ्युजन होता नाही. सो याच्यासाठी बोलते झालर की सो हे बघा ते झाडाचं काम चालू आहे आणि आपण ह्या रात्री हा काम केला त्या व्हिडिओमध्ये आता. आणि इथे पाच नळ लावलाच ना तुम्ही की पाणी तुम्ही इकडे हात वगैरे धुवू शकता. आणि इकडे जेवणाची पूर्ण सोय केलेली आहे. तुषार थांबूक सांगितलं आहे, आता तुषार साऊंड सिस्टम आवाज जास्त आहे, नाही तेवढं बोलता येईल नसता मग. सो आता बघूया आताकडे तर त्याचं काम कंटिन्यू चालू आहे. आणि काय तुमका असं तर फोंड्यात वंड्यात काय आजूबाजू असं तर सांगा द्या का तो करीत काम सगळं हे सगळं ह्याचं काम तोच करतो सगळं ऑलमोस्ट साऊंड सिस्टीम, त्याच्यानंतर बाकी सगळं छत बीत सगळं त्याचाच आहे ऑलमोस्ट सगळं त्याचा. स्टेज फक्त तुमचा नाही ना, तर आपण काय देतो काहीतरी अरेंजमेंट करून देत, त्यांच्याकडे काय कॉन्टॅक्ट नंबर असतात. सो चला तर व्हिडिओ झालेला व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की सांगा. आणि असेच अजून भात भरडीचे व्हिडिओ, त्यानंतर पुण्यवचन, नंतर लग्न, हळद पण हळदीच्या रात्रीचा डान्स पण, असं सगळ्या हे व्हिडिओ सगळे व्हिडिओ ह्या व्हिडिओ ह्या चॅनलवरती येणार आहेत. तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझे सगळे व्हिडिओ भेटत जाते. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.